फायनली एका आठवड्याच्या गॅपनंतर आपली भेट आज होते. सोमवार ते गुरुवार सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक बॉर्डर असा एक मोठा एक पॅच होता. एक धावती भेट दिली होती. काही पर्सनल कामं होतीच, त्यात एका पुस्तकाच्या लेखकाशी त्यांच्या गावात जाऊन गप्पा मारण्याचा योग देखील आला. काही सामाजिक तर काही राजकीय भेटीगाठी घडल्या. सोबत तळकोकणातला शुद्ध प्राणवायू सलग तीन दिवस आकंठ फुफ्फुसात भरून घेता आला. मुंबईत कुठे शक्य आहे सगळं? मालवण, कोकण, अगदी गोव्यातल्या काही हिरव्यागार गावांमधला निसर्ग पाहिला की प्रश्न पडतो, हे राजकारणी पळून पळून तिकडे गुवाहाटीला का जातात? झाडी, डोंगर, हॉटेल तर इथं माझ्या महाराष्ट्रात काय कमी आहेत? असो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. शीर्षक वाचलं, थंबनेलही पाहिलं असेलच, तेव्हा तुमच्या लक्षात आलेलं असेलच की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. काल आमचे पत्रकार मित्र सुशील कुलकर्णी यांची मुंबईत भेट झाली, गप्पा झाल्या. बोलता बोलता सुशीलजी बोलून गेले की दोन तारखेपर्यंत संजय राऊतांचं ग्रहमान जरा गर्तेतच आहे. जर का या दरम्यान त्यांच्यावर ईडी, सी बी आयची कारवाई झाली तर ते लांबच्या मुक्कामी लटकतील असं त्यांचं ग्रहमान सांगतंय. कुलकर्णी आहेत ना ते. तर हे आम्ही दुपारी एक दीडच्या आसपास बोललो असू आणि संध्याकाळी राऊतांची एक ऑडिओ क्लिप टाइम्स नाव सारख्या देशातल्या विश्वासार्ह वृत्तवाहिनीने चालवली. अर्थात तुम्ही ती ऐकली असेलच. सत्तर सेकंदांच्या त्या क्लिपमध्ये sanjay raut आपल्या ओघवत्या वाणीतून सत्तावीस वेळा सत्तावीस वेळा भ आणि म ची बाराखडी सादर करताना दिसतात, म्हणजे ऐकू येतात. या ग म भ नवाल्या शिव्या ते देतायत कोणाला, तर त्यांच्याच एका माजी सहकारी स्वप्ना सुजित पाटकर यांना. swapna patkar यांचं प्रकरण नेमकं काय आहे, त्या बिचाऱ्या एका सामान्य महिलेला या माजलेल्या राजकारण्यांनी कसा आणि किती नाहक त्रास दिला आहे हे आपण जाणताच. सुशील कुलकर्णींनीच स्वप्ना पाटकरांची मुलाखत घेतली होती दोन भागांमध्ये, तुम्ही पाहिली देखील असेल. संजय राऊतांसोबत काम करणाऱ्या पाटकरांचं राऊतांसोबत काय बिनसलं माहीत नाही, पण नंतर मात्र राऊतांनी आपल्या राजकीय वजनाचा वापर करत त्या स्वप्ना पाटकरांवर नको नको त्या प्रकारचे आरोप केले. त्यांना मानसिक रुग्ण ठरवण्यापर्यंत यांची मजल गेली होती. खोट्या नाट्या आरोपांखाली त्यांना तुरुंगात डांबलं गेलं. सतत बलात्काराच्या, जीवे मारण्याच्या धमक्या देणारी निनावी पत्र पाटकरांच्या घरात दारात फेकली गेली. वर्तमानपत्रांच्या घडीतून धमकीपत्र थेट त्यांच्या दिवाणखान्यात घरपोच केली गेली. हे सगळं का आणि कशासाठी चाललं असावं याबद्दल समाजात वेगवेगळ्या आणि तेवढ्याच विचित्र चर्चा झडत होत्या. कोण काय म्हणत होतं, कोण काय म्हणत होतं.
मी एकदा सुजित पाटकर, जे या स्वप्ना पाटकरांचे पती आहेत, त्यांच्या बेनामी मालमत्ता ज्या स्वप्ना पाटकर यांच्या नावावर त्यांच्या नकळत आणि त्यांच्या कन्सेंट विना खरेदी केल्या गेल्या आहेत असं म्हटलं जातं असं म्हटलं जातं त्यावर एक व्हिडिओ केला होता. तेव्हा याच स्वप्ना पाटकरांचा त्यात उल्लेख झाल्यामुळे या स्वप्नाताईंनी मला थेट फोन केला होता. हो, मीच ती swapna patkar, Sujit पाटकरची बायको. तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही थेट माझ्याशी बोलू शकता, स्पष्ट बोला, असे अंदाज बांधू नका, असं मला त्यांनी सुनावलं होतं. म्हटलं ठीक आहे, पुढे मागे कधी योग आला तर भेटतो तुम्हाला. पण मित्रांनो, माझे अंदाज चुकीचे नव्हते, तेव्हाही नव्हते आणि आता तर ते उघडच झाले. sanjay rautांनी सामनातल्या फुलोरा पुरवणीत स्तंभलेखन करणाऱ्या बाळकडूसारख्या सेनेच्या इन हाऊस प्रॉडक्शनच्या चित्रपटाच्या सहनिर्माती असणाऱ्या swapna patkar यांच्या पतीच्या सोबतीनं जे काही जोडधंदे उभे केलेत, ज्यांची ईडी आणि सी बी आय चौकशी करते, त्यात अलिबागचे ते वादग्रस्त बंगले आणि इतर प्रॉपर्टीज या कागदावर तरी बायकांच्या नावावर खरेदी केलेल्या दिसत आहेत. त्यात रश्मी वहिनींसह रवींद्र वायकरांच्या मिसेस आणि सुजित पाटकरांच्या मिसेस स्वप्ना पाटकरांचंच नाव दिसतंय. आता जेव्हा या नावांमागे दडलेल्या बेनामी प्रॉपर्टीची विल्हेवाट लावायची असते किंवा ज्यांच्यावर भरवसा ठेवून त्यांची नावं या प्रॉपर्टीचे मालक किंवा खरेदी खत धारक म्हणून टाकलेले असतात ज्या करू पांडेंनी, ते लोक जर पलटले तर खरे मालक पिसाळून उठतात. साला हमारी बिल्ली हमी से म्याव, असा त्यांचा रोख असतो एकूण. कालच्या क्लिपमध्ये, ही क्लिप कालची क्लिप नाही आहे खरं तर, त्या घटनेला प्रत्यक्षात घडून जमाना झाला आहे, पण ती क्लिप काल व्हायरल झाली. अर्थात हे कॉल रेकॉर्डिंग खुद्द स्वप्ना पाटकरांनीच केलेलं आहे, यात वाद नाही. तुम्ही ती क्लिप ऐका, नंतर पुढचं बोलू.
ए गबास, फोन ठेव, फोन ठेव, फोन मा फोन ठेव.
का का नाही नाही असं का पण How can how can you forget Hayat?
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव. ए चला, अरे गप आहे मा मला शिकवते का तू? ते ऐकून घेतो म्हणून मा- तू काय समजते तुझं मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे हे चेक करून ठेव.
कोण?
you record कर हे.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You you हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला जा तिकडे जा. मा- खाली ए चला मा खाली खोटं बोलतो मला.
I am not you ना, that's why.
माझी कॉलर पकडते का? माझी कॉलर पकडे लायकी आहे का तुझी भेट?
आहे.
ए चल मा तुझी लायकी तुला दाखवून. थांब जरा, थोडे दिवस थांब. I will show your लायकी.
हो, मला माहिती आहे. I know your plan.
I will show your लायकी. You wait and watch now.
I know your I I know your plan.
तू ज्या पद्धतीला हा अरे ते चला चोप.
Do it.
तुला तिला Respect one minute बोलतोय आणि मला लँडचे कागद मी ट्रान्सफर करायचे.
Please go ahead.
Either you transfer Sujit name or my name.
जगप्रसिद्ध विश्वप्रवक्ते sanjay raut हे जेव्हा जगप्रसिद्ध नव्हते, म्हणजे विश्वप्रवक्ते पदाची जबाबदारी त्यांच्यावर पडली देखील नव्हती, तेव्हा sanjay raut हे सामनात अग्रलेख लिहायचे. सच्चाई आणि रोखठोक ही सदरं लिहायचे. सैनिकांना आवडायचं ते. राऊतसाहेब सेनेचे नेते, प्रवक्ते बनले. मराठी माणूस, महाराष्ट्राची अस्मिता, मुंबई तोडण्याचा डाव अशा मुद्द्यांवर पुढे पुढे असं व्हायला लागलं की बाळासाहेबांच्या निर्वाणानंतर सेनेकडे सहानुभूतीचं कार्ड खेळायला काहीच उरलेलं नाही असं वाटायला लागलं. तेव्हा शिवसेनेत शिवसैनिकांमध्ये भाजपा द्वेष पसरवण्याची शक्कल लढवली गेली. आता या शकलेचे जनक अर्थात विश्वप्रवक्तेच होते. तोवर ते विश्वप्रवक्ते बनले नव्हते, पण त्या प्रोसेसमध्ये जरूर होते, विश्वप्रवक्ते बनण्याच्या प्रोसेसमध्ये. कहर म्हणजे दोन हजार एकोणीसला बंद दाराआडच्या खोट्या नाट्या शपथा आणि दिल्या घेतल्या वचनांच्या नावाखाली भाजपाला सत्तेबाहेर ठेवण्याची पवार चाल राऊतांच्या माध्यमातून खेळली गेली. त्यात मोठा अजेंडा हा शिवसेना संपवणे हाच होता. डोकं पवारांचं तर चेहरा संजय राऊतांचा होता. सामान्य सैनिकांच्या मनात भारतीय जनता पक्षाने आपल्यावर केवढा मोठा अन्याय केला आहे, केवढा मोठा दगाफटका केला आहे हे सांगत जनतेनं महायुतीला दिलेला कौल नाकारला गेला. त्याच जनतेनं नाकारलेल्या नालायक काँग्रेसींसोबत सरकार बनवण्याची तयारी केली गेली. देवेंद्र फडणवीसांनी हे असं होऊ नये म्हणून शर्थीचे प्रयत्न केले, पण सुपारी घेतलेल्या कारभाऱ्यांनी पक्षप्रमुखांना मुख्यमंत्रीपदाचं गाजर दाखवून मातोश्रीवरच बंदिस्त करून ठेवलं. पुढे काय झालं हे सर्वश्रुत आहेच, पण एक नको ती गोष्ट घडली. सामान्य मराठी माणसांना राऊत हे शंभर दाऊदपेक्षा खतरनाक वाटू लागले. ते नाही का, सौ दाऊद तो एक राऊत. मी तर म्हणेन शंभर दाऊद जेवढ्या मारक क्षमतेचा नाही आहे तेवढा हा एक राऊत सेनेच्या विनाशाला कारणीभूत ठरला. आपण हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं तरी भोळ्या शिवसैनिकांनी यांना राऊत साहेब राऊत साहेब करत डोक्यावरच घेतलं. अकल्पित असं ज्या राऊतांनी महाराष्ट्रात घडवलं, पंचावन्न आमदारांच्या पक्षाचा मुख्यमंत्री बनून दाखवला. दुसऱ्या बाजूला जनतेनं ज्यांना घरी जा असं सांगितलं होतं, स्पष्ट सांगितलं होतं, त्या शरद पवारांचं, राष्ट्रवादीचं आणि लुप्त होत चाललेल्या काँग्रेसला याच राऊतांनी जीवनदान दिलं. सत्तेचं टॉनिक सलाईन टोचलं. मग ते या सत्तेच्या धुंदीत वावरता वावरता विश्वप्रवक्ते बनले. कंगना राणावत असो की नवनीत राणा, ते बायकांनाही ढुसक्या मारायला सरसावू लागले. स्त्री दाक्षिण्य, शिष्टाचार वगैरे आपल्याकडे काहीच नाही आहे हे त्यांनी वेळोवेळी दाखवून दिलं. आता काय झालंय, ती ऑडिओ क्लिप ऐकली तुम्ही? swapna patkar एक बाई, एक महिलाच आहे ना, पण या अशा बेमुरवतखोर नेत्यांना आपल्या दरबारातल्या नवरत्नांमध्ये खासं स्थान देणाऱ्या अकबर बादशांच्या देखील अकलेचे पार दिवाळे निघालेले आपण पाहिले. मागच्या वर्षी अकबर बिरबलाच्या जोडीनं एक मुलाखत प्रसिद्ध केली होती. त्यात बिरबल म्हणतो, जहापना तुम्हाला वैद्यकीय शास्त्राचंही एवढं ज्ञान असेल याबद्दल आम्ही अनभिज्ञ होतो. तुम्ही ते कोमट पाणी आणि गरम काढा हे नववैज्ञानिक शोध लावून सकल मानवजातीला जे वरदान दिले त्याबद्दल डब्ल्यू एच ओने देखील तुमचं कौतुक केलं आहे. म्हणजे तुम्ही एक प्रकारचे डॉक्टरच आहात.
कसलं कसलं तुम्ही पण ना बिरबलजी, बादशाह सलामत पण खुश. इथे कसं होतं माहिती आहे, विन विन सिच्युएशन होती सगळी. तू माझी खाजव, मी तुझी खाजवतो पाठ. किंवा ते गावातल्या नदीवर नाही का दोन मित्र आंघोळीला जातात, तू माझ्या पाठीला साबण लाव, मी तुझ्या पाठीला लावतो साबण, असा सगळा प्रकार होता. तब्बल वर्षानंतर पुन्हा एकदा या लुटूपुटूच्या खेळाला उधाण आलं. सत्ता गेली होती, मग काय? पहिलाच प्रश्न, कसला दमदार जय महाराष्ट्र आलाय साहेब तुमच्या तोंडून. असा जय महाराष्ट्र पूर्वी फक्त माननीय बाळासाहेबांच्या तोंडून बाहेर पडायचा. अरे देवा, बाळासाहेबांचा तो खर्जातला जय महाराष्ट्र कुठे आणि हा पुचकारल्यासारखा जय महाराष्ट्र कुठे? अरे मुलाखत घेताय की अमूल बटरची डिस्ट्रीब्युटरशिप फुकट मिळालाय, लावतोय मस्का आपला. पत्रकार ना तुम्ही, लोकप्रभेत काम करताना कसं बाळासाहेबांच्या मातोश्रीच्या एक एक विटा ढिला करायला निघालेला तुम्ही, ठाण्यातल्या धर्मवीर आनंद दिघेंना कसं दहशतवादी मारेकरी ठरवायला निघालेला तुम्ही, ती तशी पत्रकारिता विसरलात की काय तुम्ही राऊत साहेब? घर म्हणजे तो प्रश्न, हातपाय सुन्न पडलेले असताना माशी किंवा मच्छर चावलं तर खाजवायचं कसं? मागच्या वर्षभरात ज्या ज्या गाजलेल्या राजकीय मुलाखती आपण पाहिलेल्या आहेत त्यातली सगळ्यात वाईट अर्थानं गाजलेली ही मुलाखत म्हणजे राऊतांनी घेतलेली आणि उद्धवजींनी दिलेली मुलाखत. हे असले प्रश्न, खाज आली तर खाजवू कसा? ते प्रकाश महाजन बरोबर बोलले, अहो मुख्यमंत्री आहात महाराष्ट्रासारख्या राज्याचे, ठेवायचे चार माणसं खाजवायला, त्यात काय एवढं. पण मी म्हणतो ज्या प्रश्नोत्तरांमधून घेणाऱ्याची आणि देणाऱ्याची अक्कल, बौद्धिक कुवत अशी उघडी पडणार असेल त्या प्रश्नोत्तरांना एडिट करता येते की? रेकॉर्डेडच होती ना मुलाखत की लाईव्ह होती? मग काय असतं त्यात? किती वेळ लागतो कट करायला, उडवायला, उडवून टाकायचा तो तेवढा भाग. पण नाही, यांना हाऊस भारी आपली बौद्धिक दिवाळखोरी जग जाहीर करायची. मुळात संपादकांनी असले पुचाट प्रश्न विचारावेतच का? जर विचारलेच तर ते का विचारलेत हे स्पष्ट होतंय, त्यामागचा उद्देश स्पष्ट होतोय. मग मला प्रश्न पडतो, अकबराच्या दरबारातली इतर आठ रत्न, हे नवरत्न आहे, आठ रत्न काय करत असतात अशा वेळी? ते अरब, परब, नॉर्वेकर, प्रधान अशी नवरत्नातली बरीच मंडळी आहेत की तिकडे. मग ती काय डुलक्या घेत असतात या अशा मुलाखतीचं संपादन सुरू असतं तेव्हा? की गोष्टीतला बिरबल जसा जाणून बुजून अकबराला त्याच्या मर्यादा वेळोवेळी दाखवत आला होता, तू कसा पुचाट आहेस, तसा काहीसा खेळ इथल्याही अकबर बिरबलाच्या खेळात सुरू होता की काय? शिवसेना संपवण्यासाठी चालवलेल्या प्रयत्नांमध्ये जे अभूतपूर्व यश पवार आणि राऊत या जॉईंट व्हेंचरला मिळत गेलं मिळत गेलं आहे, आजवर, ते पाहताना भैसाटलेल्या बाबांनी उन्मादात बऱ्याच गोष्टी अशा करून ठेवलेल्या आहेत ज्या त्यांना ईडी सीबीआयच्या कोठडीत घेऊन जायला पुरेशा आहेत. एक एक करत जसे शिशुपालाचे शंभर अपराध भरण्याची भगवान कृष्णाने वाट पाहिली तसा यांचा प्रतीक्षा काळही आता संपत आलाय असं जाणवायला लागलंय. swapna patkar यांना दिल्या गेलेल्या या अश्लाघ्य भाषेतल्या शिव्या हे स्वतःला विश्वप्रवक्ते म्हणून घेणाऱ्या राजकीय नेत्याला, संपादकाला शोभत तर नाहीच, पण सत्तेचा माज आणि मानसिक असंतुलन यामुळे असे उन्माद प्रमाद हातून त्यांच्या घडतायत आणि तसे ते घडलेले आहेत. याची भरपाई नियती पुरेपूर करून घेणार यात वाद नाही. I will show you असं काहीतरी ते म्हणाले इंग्रजीत. दोन तारखेपर्यंतचं त्यांचं जे प्रतिकूल ग्रहमान आहे, जी काही आकडेवारी मांडली आहे, या राऊतांना ती आकडेवारी कोठडीआड घेऊन जाणार की दोन तारखेनंतरही ते पाळीव मीडियासमोर सकाळ सकाळी नियमित प्रातर्विधी करताना दिसणार, हे पाहणं रंजक ठरणार आहे मित्रांनो. बघूया, घोडा मैदान दूर नाही आहे. तूर्तास थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.